अग माय, कुठली साडी घातली आज?
चोरून आणली दुसऱ्या ह्याच्यातली.
चोरून आणली का?
हो.
आज लय दिसायला जरा काळी मैना दिसतेस तरुण.
हो, तुला गोरा आहेच की ना, स्वतःचा गोष्ट काय पटतच नाही काय लागली.
अ, लय दिसायलीच ना आज. लक्ष्मीची घातलीस ना साडी का नाही?
असं तुला काय लक्ष्मीची आणली.
अगं माय, लक लालीन का
हो गं बघ, तुला निसायला लागले काय पण बोलत असता.
लाली होऊन तुझ्या कलर ना काळी.
हो असू दे.
मग काळी तरी लयची ना जरा.
काय तर लय तुला गोर राहायचं आज लय बोलायला लागला का?
दिसाली जरा चांगली दिसाली, जा जरा बाहेर दिसाली. बनला जरा काळ मैना कशी नटना इतक्या दिवस तर चांगली दिसायली या.
दिसू दे, तुला काय करायचं? मावशीच नजर फिरव.
काळी मैना दिसतेस तरुण.
फोटो काढ माझे.
बघ तिकडे जा ना, हल फटी काय माझे तोंड आहे का धड?
तुझा आहे का धड? काढ वाटलं काढ, तुला तुला बोललं की फालतू.
बोल ये. फालतू आहे का म्हणजे फटी काढ म्हणे.
स्वतःला स्वतः गेलेले करतोच की फुल तवा नाही.
माझं काय नाही, तोंड आहे का धड लागली माझा फोटो काढ म्हणे.
तुझा आहे का धड बघ आधी, पुन्हा मला बोल.
मला सर्दी झाली ग, मला लय बोलायला लावू नको आज. नाहीतर
खा की अजून काही पण, माझी सर्दी नाही होणार. बघ ती पाली अंगावर.
येऊ दे, फलतू नाही इकडे घरात.
काय असतं तुझा फोटो काढ मला, मला हसकाय लागलास का तोंड घेत असला? हिळभर असतं की स्वतःपाशी फोन काय होता एखादा काढायला का गॅलरी फुटन तुझी.
फुटायली झाली नाही रे.
फुटायली करून स्वतःच्या नात का काय बसणार तिथं?
हेवडी तरी कसली आहे जरा नीट बोलायला, नीट बोल नाही.
तूच नीट बोल मला असलं.
काळी मैना दिसते तरुण. अय इकडे बघ, इकडे इकडे, तिकडे नको जाऊ, इकडे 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 इकडे, तेवढे काम आहे इकडे इकडे काम आहे.
काय बोलायला लागलास मग?
खरंच चांगली दिसायलीच. आज एक गाणं म्हणायचं होतं,
नाही नको म्हणू.
नाचते का त्याच्यावर? काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला काळ्या मातीत मातीत टिफन चालते का तसंच आहे.
मी काय तुला काय अं, कुठं चालतं दाखव बरं, कोणत्या मातीत चालायली?
आता पेरलेत ना ते काय सोयाबीन ते पेरलेत आता, आता कसे काय चलते?
गपाय आता काय पण बोल ना बघ तोंडाला येईन ती.
हो माय, काळी झलक एखादा जाईन बेशुद्ध पडन तिकडं, चुडेल आले म्हण.
पडू दे, तू नाहीच लय चांद दिसत.
काय करू आपण आज एक प्रँक करू. तू जाऊन त्या वड्याला असं हिंडायचं, मोठे चैन घाल, तुला आणून देतो छान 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 छान.
तू हिंड गावात
मग तो मग काय एखादा तरी भीड भीती मग पडता येत.
जा बरं सोन्या तिकडे. नाही खाल्लं
फोटो काढायचे का? इकडे फोटो काढू नाही का?
नाही काढायला.
ए, काढू की जरा काळ्या तोंडाला काळे काढून टाकू ना. जाऊ दे व, रुसली माझी मैना, रुसली का? होय का रुसली? इकडं बघ,
हसायला लागले हो तिकडे बघ ना, हाणत असते मी. हा हो तिकडे.
रुसली का गो? काळू झलक, ए काळू रुसली ग माय, रुसली. येऊ ग माय, उग उग म्हणलं होतं ग, उग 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 म्हणलं होतं ग. बैल इकडे हल हल.
काय माणूस आहेस रे तू बेकार.
उग म्हणलं ग, उग चेष्टा कर.
कुठे तिथून
हा ग. अगो एवढं काय झालं चिरडायला? इकडे इकडे पडची ना आडात.
तिकडं माझ्या मागं काय काम आहे?
तुझ्या मागं येलोय ना मी. बघ माय, काय होतं आडामध्ये आता? मास सुद्धा तुला बघून घेऊन गेला खाली सन्मिनी. बघ ती कसला पळाला फास्ट, दिसला सुद्धा नाही. पाणी बी तुझ्या दिसायले आज. मग रोज मित्तल छान असते, आज काळ जर झालंय.
मला हो ना मी दगड घाल बरं का इथून फेकू फेकू तुला नीट सांगायले बघ.
सर झाले मला. पावडर लावले का एडिटला?
जा बरं जरा तू इथून, तुला नीट सांगायला लागले.
बरं बाई जातो. एवढं चिरडाय काय होईल?
दगड घालून कुठं का नाही रे?
हे, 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 ब- होय, अयो
कुठं का नाही? नाही दगड टपड तुला डोकं फोडून बघ.
चाललंय. अयो अय, आता सुरू लागता लागता राहिलंय बघ. लय हानेल. चाललंय चाललंय.
हा, एवढा मोठा.